मी शिंगव्यातला एक मागासवर्गीय रहिवासी आहे.
काय समस्या आहेत आपल्या?
आमची वस्ती स्वातंत्र्यपूर्व काळापासून आमची वस्ती आहे, साळी वस्ती म्हणून. ती एवढ्या 6 वर्षात अस्तित्वात आली आणि अस्तित्वात येऊन तिथं अजूनपर्यंत एक रुपयाही खर्च झालेला नाही. मागासवर्गीय निधी अनेक वेळा आला गेला, रस्ते आले, ते खर्च झाले, ते फक्त बाहेर झाले. मागासवर्गीय वस्ती आजही आमच्या वस्तीत तिथं पाण्याची सोय नाही, पाणी नाही, दिवाबत्ती नाही, रस्ता नाही. रस्ता सुद्धा आमच्या वस्तीत चर्मकार वस्ती ते साळी वस्ती अशा नावाने 5 लाख रुपये खर्च करून तो रस्ता इतरत्र कुठं तरी खर्च केला. त्यासाठी आम्ही चौकशी लावली होती, चौकशी सुद्धा मॅनेज झाली, सगळे मॅनेज होते, काही नाही. आरडून वरडून काही उपयोग नाही. आम्ही मस्त आरडलो 3 वर्ष, पण अंतर्गत रस्ते आहेत. आता सुद्धा आमच्या वस्तीला 5 लाख रुपये शिल्लक आहेत. जाणून बुजून हे प्रस्तावच नाही पाठवती, प्रस्ताव पाठवती नाही म्हणून तो निधी खर्च होत नाही. 3 वर्षापूर्वी बीडीओनी पत्र दिलं होतं ग्रामपंचायतीला, हा निधी तुम्ही प्रस्ताव पाठवा, अजून प्रस्ताव नाही. त्याच्याबरोबर ते 3 निधी खर्च प्रस्ताव पाठवले, कामं मंजूर होऊन आली, पण आमच्या वस्तीला जाणून बुजून वंचित ठेवलं जातं. आता 15 वित्त आयोगातला वाटतं 20-21 निधी आहे. बाकडे 1,30,000 रुपये निधी आहे, पैकी फक्त 18 भाऊसाहेब म्हणते 20 बाकडे आणले, उपसरपंच म्हणतो 16 बाकडे आणले, 16 बाकडे त्यांच्या त्या सांगितलं मी त्यांना, तसं मी पत्र दिलेलं आहे त्यांना ग्रामसभेला की त्याच्यावर नाव टाका तुम्ही, हा कोणत्या निधीतून हा खर्च केलाय, नावही नाही, कलरही नाही, काय, फक्त त्यांना विचारायला गेलं का फोन नाही का, अरे तेवढा कलर का देतो, त्यांनी म्हणतात हा देतो देतो देतो, एवढंच चालतंय फक्त, बाकी काहीच नाही, नुसते आश्वासन.
नुसते आश्वासन.
आणि मागासवर्गीय खर्चात इतका जबरदस्त गोंधळ आहे का तो एक इंदिरानगरला टाकी बांधली, 5 फुटाचं फाउंडेशन आहे, त्याला 51 गुणी सिमेंट वापरलं, 1500 वीट वापरली, एक ब्रास वाळू, एक ब्रास कच आणि एक ब्रास खडी, एवढा एवढा खर्च तिथं दाखवलाय त्यांनी. आखं बोगस बिल लावलेलं आहे ते.
आणि त्या टाकीला पाणी?
पाणी येत आहे तिथं, प्लास्टिक टाकी, टाकी 5000 लिटरची टाकीचं बिल आहे 46,000 रुपये. प्लंबिंगचं बिल सुद्धा आखी खोटी आहेत, दुकानदाराची बिलं नाही, ही आपली बिलं पुरी बिलं आणि त्यात लिहित्यात आणि जोडी त्यात चाललंय फाईल. एडिट तरी कसं होतं मला तेच काय कळत नाही.
तुम्ही प्रत्यक्षात बिलं बघितलीत कधी?
हा पाहिलेत मी त्या दिवशी ते 14 वित्त आयोगाचा एक मागासवर्गीय खर्च निधी आहे, मी आखी फाईल पाहिली 2005 14 पासून ते 20 पर्यंत सगळे आखी खोटी बिल आहेत, आखी आखी एकाच हस्ताक्षरातली बिल आहेत.
मग त्याच्यात खोटी बिलं आढळली. मग ग्रामपंचायतीवरती एकंदर तुम्ही नाराज आहात.
नाराज म्हणजे आखी फार बावळाट काम आहे, काय सांगायचं आता आहे ते बरं आहे. पण त्यांना सगळी साथ आहे, वरून व्हिडिओ विस्तार अधिकारी त्यांना सगळा कार्यक्रम ओके होतो.
मग बीडीओ कडे तुम्ही पण जायला पाहिजे नाही तक्रार घेऊन.
गेलतो ना आम्ही साळी वस्तीच्या रस्त्यासाठी, आम्ही बीडीओला अर्ज दिला होता चौकशीसाठी, ती कोले मॅडम आली होती, आम्हाला चौकशी अहवाल माहितलं, ते म्हणले आम्ही तुम्हाला का देऊ, आम्ही तुम्हाला का देऊ, आणि रस्ता म्हणले तुम्हाला येण्या जाण्यासाठी इकडं बाहेर रस्ता केलाय.
तुम्हाला येण्या जाण्यासाठी बाहेर रस्ता केला, तुम्ही येताना त्या रस्त्याने म्हणून तो आणि वस्तीतला कच्चा रस्ता तसाच.
हम्म.
हॅलो.
हा बोला.
सर नमस्ते, नमस्ते. मी तुकाराम भांगले बोलतोय AMBEGAON TIMES.
हा बोला ना.
ओके. आपल्याकडे ते आता एक बाईट केली ग्रामस्थांनी वगैरे.
हो बरोबर.
तर त्याच्यामध्ये मागासवर्गीय निधी कुठेतरी वेगळीकडे वापरला जातोय, त्याचं कुठल्याही गावामध्ये दाखवत नाही वगैरे, बिलं वगैरे एकाच ठिकाणची घेतली जातात वगैरे, असं काही आरोप त्या ठिकाणी ग्रामस्थ करतोय वगैरे.
हो बरोबर.
तर काय प्रकार आहे म्हटलं?
नाही, हे चुकीचे आहे सर.
ओके.
हा, आता तो त्यांचं असं म्हणणं आहे जे 2017ला का 18ला तो रस्ता झालेला काहीतरी.
ओके. हां, हां.
त्यांचं काय म्हणणं आहे का तो आमच्या साळी चर्मकार वस्तीचा निधी दुसरीकडे वापरला असं त्यांचं म्हणणं आहे.
हं, हं.
म्हणजे एका व्यक्तीचंच आहे, अख्ख्यांचं फक्त एका व्यक्तीचं म्हणणं आहे, नाही का?
हं, हं.
आणि जे साळी कंपनी तिकडे पुढे राहिलंय त्याच्याच घरापासून रस्ता येतो.
ओके.
हा, तर त्या अर्चना कोल्हे मॅडम अधिकारी त्या पण येऊन गेले, तर त्यांनी पण दाखवले.
हं. हं.
तर आता ते कसे बा राजकारणाचे आरोप प्रत्यारोप.
ओके, असं आहे. ओके. नाही पण त्या ठिकाणी त्यांनी असंही म्हटलं त्यानंतर वगैरे की त्या ठिकाणचा जो निधी येतोय वगैरे तो दुसरीकडे वळवला जातोय, हा एक मुद्दा बोलले ते.
हो.
दुसरा मुद्दा हे सांगितलं की कुठले बाकडे वगैरे आणले होते, तर त्याच्यावर कुठलं काही नाही, कुठल्या निधीचं आणलं वगैरे काही सांगत नाहीत वगैरे, असं काय आहे?
हो. नाही नाही, सांगितलं त्यांना. आता आपण त्याला आखी फाईल दाखवली ना सर. आता तोच काय आला, मी जाऊन तिथं फाईल पाहिली, बरोबर.
हं. हं, हं.
आपण 20-22 बाकडे टाकले सर, त्याच्यातून त्यांना हे पण मी सांगितलं का अजून तुमचा थोडा निधी शिल्लक आहे, तुम्हाला जर काय पाहिजे असेल तर तसं सांगा, म्हणजे त्या निधीतून आपल्याला खर्च करता येईल ना.
हं. हं, हं, हं. ओके. बरोबर.
हा, तर त्यांचं काय म्हणजे तो एकटाच आहे ना का कोण जे काल बाईट मध्ये सांगितलं ना, तर त्यांचं असं म्हणणं आहे का बा आपल्याला समजा ठीक आहे ना, तुम्ही एकच तू एक टाइम आहे असं काही नाही ना, सगळ्यांना विचारून विचारून घेऊनच आपल्याला तो निधी खर्च करता येईल ना.
हं, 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 हं. हं, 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 हं.
तर ते एकट्या माणसाच्या मनावर धरून कसं काय हे होणार आहे, असा विषय झाला.
बरोबर आहे.
त्याच्यामुळे मग तो म्हणतो का नाही मी सांगेन तेच करा. अहो मला असं नाही होत दादा, तुम्ही या ना, तुमची जेवढी लोक आहेत ना तुम्ही या, तुम्ही सांगा हा हा निधी निधी खर्च करा,
हं, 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 हं.
आपण खर्च करायला तयार आहे ना, खर्च करायला तयार कधी नाही.
हं, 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 हं.
आरोप प्रत्यारोप करणे एवढाच विषय, बाकी काहीच नाही. आता मग तो काल एक जण म्हणला शिंगवेगावचा उपसरपंच अक्कल नालायक बोडे काय. आता काल दिवसभर सारखा माफी मागवतो, चुकलं माझ्याकडून अनुदानाने गेला शब्द. अरे काय शब्द गेला, तुम्ही काय पहिले झोपत असता का?
म्हणजे ते जे बोलले, ते ज्यांनी स्टेटमेंट केलं ते तुमच्याकडे माफी मागत होते?
मला हो, त्याला हे पण सांगितलं मी काल का तू ज्या पत्रकाराला बाहेर दिली ना त्या पत्रकाराला घेऊन यायचं, त्या पत्रकारा परिषदच मी त्याच्यातच सांगायचं माझ्याकडून अनुदानाने मग शब्द गेला, मी माफी मागवतो.
ओके. हं. हं. हं.
आता त्याच्या मुलाने वगैरे काल केला होता फोन, असं सर.
ओके.
पण काल
म्हणजे दुसरं दुसरं एकाने असंही म्हटलं की ग्रामपंचायत जे कर्मचारी आहेत ते सगळे पिऊनच असतात वगैरे, दारू पिले तरच काम करतात वगैरे, असं काय एक जण बोललेत.
तोच म्हणलाय कोण तोच. आता हा काय म्हणतो का दारू मला
काय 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 नाव आहे त्यांचं?
लव गाडवे.
हं, हं.
मला एक यांनी कराय सिद्ध करून दाखवा का तो काय म्हणला दारू पाजल्याशिवाय कर्मचारी येत नाही.
हं. हं.
मग आता पहिली गोष्ट बा कर्मचारी तर एवढी नाही पहिली गोष्ट.
हं, हं, हं.
बिगर व्यसनी माणसं आहेत.
ऐका ना, त्या ठिकाणी एवढ्या मोठ्या प्रमाणात जे आरोप व्हायला लागलेत वगैरे, तर हे कशामुळे होत आहेत मग? हे खरंच असं काही आहे वगैरे एक प्रकार?
आता विषय असा आलाय का आता येणारी लोकनियुक्त ग्राम हे नाही का ग्रामपंचायत.
Okay, okay. हां, हां, हां.
हा, तर तिथं जवळजवळ 99% असं सगळ्यांचा संभ्रम आहे का ओपनला जागा येणार आहे नाही का
हं. हं, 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 हं.
असं चालेल.
ओके, म्हणजे म्हणून म्हणून हा प्रकार चालू आहे असं म्हणायचं तुम्हाला?
मग हो हो, बाकी काहीच नाही.
हे प्रत्यक्षामध्ये असा काही प्रकार नाहीये मग?
नाही, असं काहीच नाही. दुसरी गोष्ट सर तुमच्या माहिती सांगतो तर तुम्ही पण आहे आणि मला त्यांनी पण सिद्ध करून दाखवा.
हं.
ज्यावेळेस आपण 2च वर्ष पाणी फुकट वापरलं, आता शेवटी इलेक्ट्रिक पार्टी नाही का, त्यावेळेस दुसरे उपसरपंच होते, तर ते जळालं.
हं. हं. हं, हं.
जळाल्याच्या नंतर त्यांनी जवळजवळ 3 लाख रुपये खर्च केल्याच्या नंतर मग तिचा विषय असा मग ग्रामसभेत विषय झाला का 10 रुपये जार करा. कोण बोलले काल जे यांनी बाईट दिली का तोच बोलला.
हं, हं.
विरोधक यावेळेस उभा होता ग्रामपंचायतला पडलाय तो, समजा त्याच्या हे झालं असेल नाही का, जे शेवटी प्रारब्ध होते ते.
हं.
पण विषय असा आला का ते 10 रुपये बोलतोय म्हणे, अरे 10 रुपये नको 5 रुपयाला विचार केला आणि आपण बुचनाचा एकही रुपये पुन्हा कुणाही घेत नाही.
हं, हं, हं. हं. हं.
त्यांनी सांगितलं काल बा ग्रामपंचायतमध्ये बुचणं विकत घ्यायला लागतात ना, तर त्यांनी यावा आणि कोणत्या कोणत्या ग्रामस्थांकडून किंवा लोकांकडनं बा बुचनाचे पैसे घेतले जातात एवढं तुम्ही पहा.
हं. हं.
बल्ब बसवले नाही बरोबर, आपण बल्ब वगैरे आणून पण ठेवले आणि बसवले काही ठिकाणी, असं काय नाही बसवले.
हं.
मी आता तुमच्या माहिती का जो आता जो बल्ब बसवणार का पोरगा आहे ना त्याला फोन पण केला,
हं, हं.
असा विषय आला. पण एक तो म्हणला का ती पोरं जरा गावाला गेली होती, ते आल्यावरती आता बसवणार आहे.
हं.
आणि आपण गेल्या वर्षी पण असंच केलं, यांनी बल्ब बसवले आणि नाही का बातमी पण लावली यांनी मग बा आणि अनधिकृत बल्ब बसवले नाही का.
हं. हं, हं, हं.
मग ते फक्त बा करायला भाग पाडणार सगळ्या गोष्टी असे.
हं.
आणि मला काय आरोप प्रत्यारोप करून हा तुम्ही असं हे करा ना, लढा ना समोर समोर लढा ना, तुम्ही असं एखाद्याला बदनाम करून नाही का
हं. हं, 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 हं.
असं कुठे हे होतं का, असा विषय, बाकी काय नाही. पण यांनी जे एवढे म्हणले ते साफ चुकीचं आहे. आणि त्याच्या जेवढे त्या व्हिडिओ मध्ये आहेत ना सर, मुळात त्यांच्याच निम्म्या लोकांच्या घरपट्ट्या नाहीत, 25-25 30-30 हजार रुपये घरपट्ट्या टाकलेले आहेत.
हं. ओ, असं पण आहे का?
हो, मग आता तुम्ही सांगा पत्रकार साहेब, मी असं नाव घेऊन सांगू शकतो का डायरेक्ट मग तुम्ही काल एवढे जण तिथे होते आणि तुमचे पहिले घरपट्टी भरा, 30,000 रुपये घरपट्टी मध्ये थोडी झाली का?
अरे बापरे.
आणि मग हे असं आणि ते काय करतात माहिती का? आता काल जो बोलला ना समजा श्रीराम गोल्डे सरपंच अख्खा नालायक बोर्डेचा आहे, त्याचा आपण गुन्हा पण दाखल केलेला आहे नाही का?
हं, हं. हं, हं. ओके.
तो वैयक्तिक नाव घेऊ शकत नाही ना बाई.
हं, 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 हं.
हा, आता आपण उपसरपंच सरपंच दुसऱ्याचे, सरपंचाचं नाव घे, आडम तडम दुसरे घे ना, असा विषय
हं. हं. हां, त्यांनी ते हे पण सांगितलं की कर्मचारी पिऊन वगैरे असतायत वगैरे. तर तो काय मुद्दा आहे म्हणजे खरंच लोकं पितायत ते की काय भानगड आहे?
नाही. एकही कर्मचारी तुम्ही या, कधी पण या, मी तुम्हाला सांगतो पत्रकार साहेब, जर कर्मचारी जर पिलेला असेल तर म्हणजे पिलेले नाही अजून त्या पोरांची लग्न नाही काहींची, आणि पोर विशेष म्हणजे सुपारी सुद्धा पोरं खात नाही.
हं. हं, हं. हं, हं.
माझ्या परस्पर शिंग तुमच्या कोण कर्म ओळखीचे असतील ना त्यांना विचारा सर.
हं. ओके. म्हणजे तसा काही प्रकार नाहीये तो मग.
असला काहीच प्रकार नाही, फक्त आरोप चालू आहे त्यांचे.